दोन हजार चोवीस भारतीय देशामध्ये स सर्वात मोठा जो उत्सव म्हणून अ, जनसामान्य लोकांचा असतो तो म्हणजे संसद भवनेमध्ये आपले प्रतिनिधी पाठवण्यासाठी आज भारत देशामध्ये दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक पार पडली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर पुन्हा भारतीयवासींनी पूर्ण शिक्कामोर्तब करून बहुमतामध्ये एन डी एला बहुमत दिलेलं आहे. तसेच भारत देशामध्ये एकोणीसशे चौसष्ट नंतर तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान होण्याची हॅट्रिक क भारत देशाचे माजी पंतप्रधान पंडितजी नेहरू यांच्यानंतर नरेंद्रभाई मोदी यांनी केलेले आहे. आम्हाला भारत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना असा विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीसमध्येही भारतीय जनता पार्टी संसद भवनावर पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व गाजवून भारत देशाचे चौथे वेळेस नेतृत्व व पंतप्रधानपदी नरेंद्रभाई मोदींना निवडून देईल व भारत देशामध्ये पुन्हा एक नवीन रेकॉर्ड तयार होईल व भारतीय जनतेला आज मोदी साहेबांच्या रूपाने पुन्हा एक सक्षम नेतृत्व व विकसित नेतृत्व भेटलेलं आहे. तरी या पाच वर्षामध्ये होणाऱ्या विकासगंगेच्या माध्यमातून दोन हजार एकोणतीसची आम्ही आज नांदीच टाकतो. एवढे.
महायुती असं असं तुम्ही बा- बाजूला राहिलं कसं व्हायचं?
भारत माता की.
आज
इकडे या, इकडे इकडे या.
भारतातल्या सर्व लोकांच्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून नरेंद्रभाई मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. आज या आनंदाच्या क्षणी काय बोलावं हे मला काही सुचत नाहीये, पण मी एक चार ओळीच्या गाण्यातून नरेंद्र मोदी आणि विरोधकांना नेमकं हेच सांगणार आहे. है आग हमारे सीने में, हम आग से खेलते जाते हैं, है, है, टकराते हैं जो इस ताकत से वो मिट्टी में मिल जाते हैं, है, है, है दिल का कमल सबसे सुंदर, मेहनत का फल सबसे मीठा, होय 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 होय. इस राजनीति की बाजी में जो दिल हारा वो सब जीता, जो दिल हारा वो सब जीता. हम भी हैं तुम भी हो, दोनों है आमने सामने, देख लो क्या असर कर दिया मोदी के नाम ने. आज मोदी साहेबांनी पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. आता यानंतर विरोधकांचं काय होईल तो विषय वेगळा आहे, पण पुन्हा एकदा देशाच्या प्रगतीला, विकासाला मोठी चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदी आप आगे बढ़ो.
विरोधकांचं एक समोर एक मोदीजींबद्दल एक त्यांचा विचार मांडतात ते नेहमीच की वारंवार हिंदुत्वाच्या मुद्द्यावर टार्गेट केलं जातं, तर नरेंद्र मोदी हे देशातील एकशे चाळीस कोटी जनतेचे हे पालक म्हणून काम करतायत, तर ते देशाचं काम करतायत, हे कुठल्या एका अशा धर्माचं म्हणून काम करत नाहीत. तर त्यांनी आत्तापर्यंत जे काही विकासाची कामं केली, जी निधी दिली, ती हिंदू, मुसलमान, दलित हे बघून केलं नाही. जी काय केलं ते देशातल्या प्रत्येक नागरिकाचा विकास करण्यासाठी केलं. आणि अशाच कंत कणखर नेतृत्वाची देशाला गरज आहे. आणि परत एकदा भारतातल्या सामान्य जनतेने दाखवून दिलं की मोदीशिवाय भारताला पर्याय नाही. मोदी हे एकमेव असं नेतृत्व आहे जे भारताला विकसनशील देश घडवून आणणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या भारताचा विकास करणार आहे आणि देशाचं संरक्षणाचं जे काय आहे ते सर्व ताकदीनिशी हे मोदीजीच एक मोठ्या प्रमाणावर त्यांनी जे काय कॅम्पेन राबवलं आहे भारतामध्ये की संरक्षण असू द्या, देशाचा विकास असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये मोदीजींचं भरघोस असं काम आहे आणि ते भविष्यामध्येही मोठ्या प्रमाणावर काम करून दाखवतील यात तीळमात्र शंका नाही, एवढंच मी सांगतो.
प्रथमतः मी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना शुभेच्छा देतो आणि मित्रपक्ष म्हणून पॉझिटिव्हली विचार चालू आहे. आज ना उद्या आम्हाला शंभर टक्के सत्य सामावून घेतलं जाईल आणि अजितदादा गट, राष्ट्रवादी पक्ष हे शंभर टक्के ह्याच्या पुढं महाराष्ट्रात भाजप राष्ट्रवादीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करतील आणि शंभर टक्के आम्हाला युतीमध्ये मंत्रिपद मिळेल, एवढं मी मोदी साहेबांना शुभेच्छा देतो.